नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे, तर त्यासाठी नैवेद्यासाठी बाहेरून न आणता घरीच बनवा छान असे chocolate Modak. तर मोदकसाठी मी इथे घेतलेले आहे कंपाऊंड, डार्क कंपाऊंड घेतलेले आहे मी चॉकलेट. त्याचे मी असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला मेल्ट होण्यासाठी लवकर मेल्ट होईल. छान असे बाहेरून न आणता घरच्या घरीच असे Modak बनवा, बाहेर घेण्यापेक्षा. हे बघा, सर्व मी असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे, ते मी एका वाटीमध्ये टाकून घेणार आहे. सर्व चॉकलेट मी वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. तोपर्यंत आता आपण सारण बनवूया चॉकलेट मोदकचं. त्यासाठी मी घेतलेले आहे 3 ते 4 चम्मच मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे 2 चमचे शुगर, म्हणजे साखर टाकणार आहे. साखर बारीक दळलेली आहे. हे सर्व मिक्स करून व्यवस्थित असे करून घ्यायचे. त्यानंतर मी थोडे ओले करून घेणार आहे. त्यासाठी मी थोडे दूध घेतलेले आहे. 2 ते 3 चमच्यांमध्ये व्यवस्थित असं ओलं होऊन जाईल ते. हे बघा, छान असं सारण आपलं तयार झालेलं आहे. तर मी आता त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. हे बघा, असे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. आपल्या मोदकमध्ये बसेल एवढा छोटा गोळा तयार करून घ्यायचा. व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या लवकर लक्षात येईल. हे बघा, अशा प्रकारे मी छोटे गोळे तयार करून घेतलेले आहे. तुम्हाला 21 Modak बनवायचे असतील तर 21 बनवा, 11 बनवायचे असतील तर 11 बनवा. मी इथे पाणी ठेवलेले होते गरम होण्यासाठी आणि चॉकलेट मी मेल्ट करून घेणार आहे. हे बघा, लगेच चॉकलेट मेल्ट झालेले आहे.
आता मी उतरून घेते थोडे खाली. तोपर्यंत हे बघा, मी असे एक चॉकलेट मोल्ड घेतलेले आहे प्लॅस्टिकचे, सिलिकॉनमध्ये पण भेटतात, तर तुम्ही कोणतेही वापरू शकतात. चॉकलेट पण आपलं मेल्ट झालेले आहे. शायनिंग येण्यासाठी मी थोडा वेळ व्यवस्थित असे ते चॉकलेट हलवून घेणार आहे. जेवढे तुम्ही चॉकलेट मिक्स करण्याची मेहनत घ्याल तेवढे चॉकलेटला शायनिंग येते. त्यानंतर मी एक पायपिंग बॅग घेतलेली आहे. चॉकलेट जास्त वाया जाऊ नये त्यासाठी मी पायपिंग बॅगचा उपयोग करणार आहे. हे चॉकलेट मी पायपिंग बॅगमध्ये ओतून घेणार आहे, म्हणजे आपले चॉकलेट वाया जाणार नाही. पायपिंग बॅग जर नसेल तर तुम्ही चमच्याने पण चॉकलेट टाकू शकतात, किंवा एखादी दूध पिशवी असली ना तर त्या दूध पिशवीमध्ये तुम्ही त्या पिशवीने सुद्धा तुम्ही चॉकलेट टाकू शकतात. बघा, मी पिशवी भरून घेतलेली आहे, पूर्ण चॉकलेट मी त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. त्यानंतर मी थोडा बारीक कापून घेणार आहे पिशवीचे तोंड. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जॉईन व्हा, सबस्क्राईब करा. हे बघा, मी असे प्रकारे मी चॉकलेट आधी भरून घेते. त्यानंतर मी तो आपण सारण बनवलेलं होतं ते सारण त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि त्याच्यावरून पण चॉकलेट कवर करून घ्यायचं, म्हणजे आपले सारण पण दिसत नाही आणि चॉकलेट पण छान असं Modak तयार होतो. अशाच प्रकारे मी सर्व चॉकलेट भरून घेणार आहे. बघा, तुम्ही गणपतीच्या वेळेस ऑर्डरही घेऊ शकतात चॉकलेट मोदकची. अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल आणि गणपती बाप्पांसाठी मोदकची ऑर्डर पण तुम्ही घेऊ शकतात.
पूर्ण तुम्हाला पूर्ण चॉकलेटचा भरीव Modak जर पाहिजे असेल तर तुम्ही सारण टाकायचे नाही, तर तुम्ही फक्त चॉकलेट टाकून पूर्ण मोदकही बनवू शकतात. हे बघा, अशा प्रकारे मी पूर्ण भरून घेतलेले आहे. मी आता हे अर्धा तास ते 15 मिनिट जरी ठेवले तरी चालते फ्रीजमध्ये. हे बघा, मी आता 15 ते 15 मिनिट ठेवलेले होते. त्यानंतर मी आता काढून घेणार आहे चॉकलेट. हे बघा, किती इझी चॉकलेट निघून जातात. अशा प्रकारे आपले chocolate Modak तयार झालेले आहे. बघा, किती छान असा chocolate Modak दिसत आहे. गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी तुम्ही नक्की बनवून बघा. सुंदर असे chocolate Modak आपले तयार झालेले आहे. बघा, एका वडीमध्ये माझे 12 ते 13 असे Modak तयार झालेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, छान अशी कमेंट्स करा आणि गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पांच्या आगमनाने सर्वांच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद येवो हीच गणपती बाप्पांजवळ प्रार्थना.